ठाणा स्टेशन किमान सात ते आठ लाख प्रवासी दिवसाला या स्टेशनमधून प्रवास करत असतात. मागे सुद्धा आम्ही या ठिकाणी व्हिजिट केली होती आणि त्यातील काही समस्या आम्ही सातत्याने पाठपुरावा करतोय, डीआरएम कडे बैठक घेतोय, डीएम कडे बैठक घेतोय आणि ज्या काही सुधारणा आपण या ठिकाणी करतोय, पूर्ण पत्रे आपण बदलतोय, लोकांना व्यवस्थित उभं राहता येईल त्याचं बरंचसं काम मार्गावर आहे आणि पावसाळ्यापूर्वी संपूर्ण काम आपण ते करून घेतोय. एक फुटओव्हर ब्रिजचं काम अर्धवट आहे, ते सुद्धा सुरू करतोय. आठ एक्सेलेटर लावलेले इलेक्ट्रॉनिक आणि दोन आणखी मंजूर केलेले आहेत, त्याचं सुद्धा मशीन्स जॉन्सन अँड जॉन्सन काहीतरी जॉन्सनची मशीन त्यासाठी लागते, ती अजून आलेली नाहीये, ते पण काम लवकरच पूर्ववत होईल. लोकांच्या समस्या, जास्तीत जास्त समस्या दूर करण्याच्या प्रयत्न या ठिकाणी करतो. आम्ही एक सुंदर एसी प्रतीक्षालय जुलैमध्ये ते सुरू होईल, त्याचं सुद्धा काम सुरू आहे. एसी प्रतीक्षालय, कॅन्टीन त्या ठिकाणी आपण सुरू करतोय. अनेक छोटे मोठे प्रश्न आहेत. त्याचबरोबर रिझर्वेशन काउंटर, ते सुद्धा दोन रिझर्वेशन काउंटर नव्याने आपण सुरू करतोय, काही दिवसात ते सुरू होतील. अनेक अडचणी आहेत त्या रेल्वेच्या, दोन ते तीन तास काम करायला त्यांना मिळतं, कारण जवळजवळ सात ते आठ लाख प्रवासी दिवसाला प्रवास करतात. त्यामुळे गती कशी येईल, काम चालू असताना जे काही भंगार आहे, डेब्रिज आहे, ते ताबडतोब कसं उचललं जाईल, स्वच्छतागृह कशी त्यांची वेळोवेळी सफाई होईल, या दृष्टीने आज रेल्वेची आम्ही व्हिजिट केलेली आहे. रेल्वेचे अधिकारी आहेत, लोकांच्या समस्या कशा दूर होतील या दृष्टीने आम्ही प्रयत्न करतोय.
संध्या संध्याकाळच्या वेळेच्या गर्दी कमी कशी होईल?
हे बघा, जास्तीत जास्त गाड्या या ठाणा स्टेशनवरनं सोडण्याचा आपण प्रयत्न करतोय. लोकसंख्या वाढते, लोकांचं राहायला प्राधान्य ठाण्याला आहे आणि लवकरच नवीन स्टेशनचं काम, जे काही कायदेशीर अडचणी निर्माण झालेल्या आहेत ठाणे आणि मुलुंडच्या दरम्यानच्या बाजूचं इन्फ्रास्ट्रक्चर आम्ही तयार केलेलं आहे. ऍक्च्युअल स्टेशनचं काम लवकरच सुरू होईल. नवीन स्टेशन सुरू झालं की बरीचशी गर्दी या स्टेशनचा लोड कमी होईल आणि त्या स्टेशनवरती अर्धी गर्दी डिस्ट्रीब्यूट होईल, त्या दृष्टीने आम्ही काम करतो.
एसी लोकलच्या एसी लोकलच्या फेऱ्या कशा वाढणार?
खूप कमी आहे.
दोन मतप्रवाह आहेत. काही लोकांचं म्हणणं आहे की एसी लोकल नको, रेग्युलर लोकल ठेवा. काही लोकांचं म्हणणं आहे एसी लोकल वाढवा. त्या दृष्टीने मध्यमार्ग काढण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. एसी लोकल सुरू केल्यानंतर लोकांनी विरोध केला, त्याचं तिकीट थोडं जास्त आहे, रेग्युलर लोकल चालू ठेवा. पण दोघांचाही मध्यमार्ग काढण्याच्या दृष्टीने आम्ही प्रयत्न करतो.
सकाळी नऊ नंबर प्लॅटफॉर्मवर थोडा गोंधळ पाहायला मिळाला.
रेल्वे हार्बर लाईनचा थोडासा प्रॉब्लेम होता, परंतु तो आता दूर झालेला आहे. आपण पाहताय, मी खासदार निवडून आल्यानंतर या स्टेशनला भेट दिली होती. अनेक प्रश्न यांचा पाठपुरावा आपण करत होतो. गेल्या महिनाभर अनेक रेल्वे अधिकाऱ्यांबरोबर बैठका घेतल्या आणि वारंवार आम्ही पाठपुरावा करतो आणि त्यानुसार ठाणा स्टेशनचं रिनोव्हेशनचं काम सुरू आहे. पावसाळा आहे, पावसाळ्यामध्ये काम लवकरात लवकर गती प्राप्त व्हावी म्हणून गेल्या आठवड्यात सुद्धा आम्ही मिटिंग घेतली आणि काम सुरू आहे. कामाला गती मिळालेली आहे. या स्टेशनवरून दिवसाला सात ते आठ लाख लोक प्रवासी ये जा करत असतात. दिवसातनं दोन ते तीन तास फक्त काम करायला मिळतो. रेल्वेचा जो काही कर्मचारी वर्ग आहे, अधिकारी वर्ग आहे, मी त्यांचा सुद्धा खास कौतुक करेन. एवढ्या सगळ्या गर्दीला तोंड देऊन दोन ते तीन तास जो काही दिवसातनं वेळ मिळतो रात्रीचा, त्यातून हे काम सुरू आहे. एक्सेलेटर आठ सुरू आहे, दोन एक्सेलेटरचं काम सुरू आहे. तिकीट खिडक्या रिझर्वेशन आम्ही वाढवतोय. काही फुटओव्हर ब्रिजेस आहेत त्याचं काम सुरू आहे. नवीन ब्रिजची आम्ही मागणी केलेली आहे. एसी प्रतीक्षालय सुरू होत आहे, काम सुरू आहे. जुलै पंधरा पर्यंत ते सुरू राहणार आहे. शौचालयांची सुद्धा परिस्थिती बऱ्याचदा थोडीशी बिकट असते, ती सुद्धा सोडवण्याच्या दृष्टीने आम्ही प्रयत्न करतोय. ठाणा स्टेशनमधील मी शंभर टक्के म्हणत नाहीत लोकांच्या समस्या दूर होतील, कारण खूप लोड आहे, परंतु जास्तीत जास्त समस्या दूर होण्याच्या दृष्टीने आम्ही प्रयत्न करतोय.
तर सकाळी चार ते पाच अ, तास जे रेल्वे सेवा, हार्बर सेवा ठप्प झाली होती गर्डर लॉन्चिंगमुळे. काय एकंदरीत परिस्थिती आता?
हे बघा, शेवटी काम करायचं आहे, सुधारणा करायच्या तर काही आपल्याला ब्रेकडाऊन घ्यावा लागतो आणि तशा पद्धतीत तो विषय होता. आणि परंतु लवकरात लवकर ते काम संपवून आम्ही रेग्युलर परिस्थिती निर्माण झालेली.
पावसाळ्यात जर हलगर्जीपणा आढळला तर तुमच्याकडनं एकंदरीत कशा?
अधिकाऱ्यांना मी समज दिलेली आहे. वेळोवेळी अधिकाऱ्यांच्या सोबत आम्ही बैठका घेत असतो आणि आमची सुद्धा म्हणजे आमची जी काही काम करतात, आमचे कुलकर्णी असतील, बाळा गवस असतील, ही मंडळी सातत्याने दर पंधरा दिवसांनी आठवड्याने स्टेशनला राऊंड मारत असतात. ज्या काही त्रुटी आढळतात, प्रवासी संघटना काही आम्हाला त्रुटी सांगतात, त्या दूर करण्याच्या दृष्टीने आम्ही प्रयत्न करत असतो. पूर्णपणे लक्ष आहे आणि आपण पाहताय गेल्या वर्षभरामध्ये जे काही काम सुरू आहे ठाणा स्टेशनचं ते तुम्हाला दिसतंय. आपण बघा, जे प्रवासी उभे राहतात त्यांच्या शेड, अत्याधुनिक प्रकारच्या शेड आलेल्या आहेत, फॅन असतील, इतर काही गोष्टी असतील, एसी प्रतीक्षालय सुरू होत आहे, आठ एक्सेलेटर इलेक्ट्रॉनिक आहेत, आणखी दोनचं काम सुरू झालेलं आहे. जास्तीत जास्त काम कसं करता येईल, लोकांच्या समस्या कशा दूर होतो करता येतील या दृष्टीने आम्ही काम करतो.
सर, अवकाळी पावसाळ्यामध्ये जे आहे ते छत गळती असेल किंवा ज्या ठिकाणी रेल्वे स्थानकामध्ये छत नसल्यामुळे नागरिकांची फजिती झाली होती.
हे बघा, अचानकपणे पाऊस आला, त्यामुळे एका ठिकाणी थोडंसं पाण्याची गळती झाली आणि काम सुरू आहे, काम पूर्ण झालेलं नाहीये. रेल्वेचं काम आहे, चालू रेल्वे असताना, प्रवासी असताना ते काम करायचंय. थोडे थोडं काम, पत्रे काढावे लागतात, त्याच्यावरती नवीन लावावे लागतात. सगळे पत्रे एकदम काढता येत नाहीयेत. दोन ते तीन तासाची वेळ मिळतो, कारण सात ते आठ प्रवासी या रेल्वे स्टेशनवरनं रोज दिवसाला प्रवास करतात आणि त्या वेळेमध्ये ते सुद्धा काम वेळेवर पूर्ण करण्याचा, तीस तारखेच्या आत पूर्ण करण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. आमचे रेल्वेचं प्रशासन, रेल्वेची इंजिनिअरिंग टीम, संपूर्ण टीम या ठिकाणी आले. लवकरात लवकर या अडचणी दूर होतील आणि पूर्ण स्टेशन चकाचक होईल.
सर, मुलुंड ते ठाण्या दरम्यानचा जो स्टेशन होणार आहे त्यासाठी कशा प्रकारचा पाठपुरावा आपल्याकडनं केला जातो?
बघा, बाकीचं इन्फ्रास्ट्रक्चर पूर्ण तयार आहे, कोर्ट मॅटर आहे, ॲक्च्युअल स्टेशनचं जे काम आहे ते लवकरच सुरू होईल आणि एकदा तो स्टेशन सुरू झाला की या स्टेशनवरचा लोड कमी होईल.
सर, एक वेगळा प्रश्न आहे. भारत पाकिस्तानचा जो हल्ला सुरू झाला आहे, मॉक ड्रिल घेण्यात आलेला आहे, रूट मार्च काढण्यात आलेला आहे, तर ठाणा स्टेशन किती सुरक्षित आहे या संदर्भात आपली काय चर्चा?
या संदर्भात संदर्भात आता हा दौरा संपला की आत्ताच आम्ही आर पी एफ आणि स्टेशन मास्तर आणि यांची कालसुद्धा माझं डी आर एमशी या संदर्भात बोलणं झालं आणि आता आम्ही बैठक आता आम्ही घेणार आहोत.